नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान संदर्भात ताजी अपडेट देणार आहे समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की पाठी एक डब्ल्यू डी येतो आहे त्याचा प्रभाव जरी कमी असला तरी उत्तर भारतात त्याचा प्रभाव दिसून येतो आहे हे वातावरण नंतर पूर्व भारतात जाऊन पावसाळी वातावरण तयार करत आहे मध्य भारतावर देखील हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण स्थानिक कमी दाबामुळे तयार होण्याची शक्यता दिसते आहे या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो विदर्भामध्ये म्हणजे खास करून महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागांमध्ये या ढगाळ परिस्थितीतून हलका शिडकाव होण्याची शक्यता दाखवण्यात येते आहे जी एफ एस मॉडेलनुसार सध्या पावसाळी परिस्थिती नाही जवळपास सत्तावीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरण फारसं असणार नाही मात्र डब्ल्यू डी नवीन स्वरूपात आल्यानंतर पुन्हा उत्तर भारतात पूर्व भारतात पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते सध्या बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात देखील अधूनमधून कमी दाबाचं वातावरण तयार आहे आणि त्यामुळे दक्षिण भारतातही पावसाळी वातावरण आता सुरू होऊ लागलं आहे या मॉडेलने तरी साधारण तीस तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी दक्षिण भारतात कमी दाब त्यामुळे मध्य भारतावर ढगाळ प्रसिद्धीचा अंदाज दिला आहे हे वातावरण एकतीस तारखेलाही दाखवण्यात आलं आहे याचा थोडाफार प्रभाव आपल्याला मराठवाडा विदर्भामध्ये एक तारखेलाही दाखवण्यात ता आला आहे केवळ पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण हे महाराष्ट्रामध्ये जे एफ एस मॉडेलने तीस एकतीस एक आणि एक एक दोन तारखे दाखवलं आहे आपण ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलचा अंदाज घेऊया ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलमध्ये जोपर्यंत पावसाळी वातावरण दाखवलं जात नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता नसते आपण या मॉडेलमध्ये बघतो तर दोन्ही समुद्रात पावसाळी वातावरण तयार होऊ लागलं आहे उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी आहे साधारण सत्तावीस तारखेपर्यंत थोडी उघडीप राहील सत्तावीस तारखेला पुन्हा एकदा नवीन डब्ल्यू डी आणि नवीन कमीदाब उत्तर भारतात डब्ल्यू डी तर दक्षिण भारतात श्रीलंकेजवळ कमीदाब तयार होणार आहे या वातावरणामुळे थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात एकोणतीसला होऊ शकते या मॉडेलने देखील तीस तारखेला थोडं पावसास अनुकूल असे ढग निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात थोडं ढगाळ वातावरण एकतीसला राहू शकतं या मॉडेलने तरी एक एप्रिलपासून पुढे आठवडाभर पावसाळ्या वातावरण दाखवलेलं नाही मात्र बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पुन्हा एकदा बाष्पाची निर्मिती होत असल्यामुळे आणि याच काळात जर डब्ल्यू डी आला तर ते वातावरण बदलण्यास कारणीभूत ठरू शकतो परंतु सध्या तरी जवळपास आठवडाभर एप्रिल महिन्यामध्ये पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही उपग्रह छायाचित्रामध्ये बघितलं तर नागपूर भंडारा गोंदिया अमरावतीमध्ये पावसाच अनुकूल ढग दिसत आहेत आपण जर हीच धावती इमेज बघितली तर जळगाव अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया या जिल्ह्यातून हे ढग सरकताना दिसत आहेत त्यामुळे स्थानिक स्वरूपाचं या ठिकाणी वातावरण तयार होऊ शकतं आपण स्थिर उपग्रह छायाचित्रामध्ये बघू शकतो एक हजार दहा एकटा पास्कलचा कमीदाब महाराष्ट्रामध्ये आहे आपण जर याची धावतं उपग्रह छायाचित्र बघितलं तर अधूनमधून महाराष्ट्रामध्ये काही विभागात हे कमी दाबाचा प्रभाव एक हजार पाच एक हजार सहा एकटा पस्कलपर्यंत कमी होतोय ज्या ज्या ठिकाणी हवेचा दाब कमी होईल त्या त्या ठिकाणी ढगाळ वातावरण होण्याची शक्यता राहील हलका शिडगव्याच्या पलीकडे वातावरण तयार होणार नाही मोठ्या पावसाचं वातावरण सध्या तरी लगेचच महाराष्ट्रात तयार होईल अशा प्रकारचा कुठलाही अंदाज नाही अधूनमधून महाराष्ट्रात स्थानिक कमी दाब तयार होत असल्यामुळे ढगाळ वातावरण तयार होतंय या ढगाळ वातावरणाचा फार प्रभाव महाराष्ट्रात राहणार नाही परंतु हलका चिलकावा एखाद दुसऱ्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्यासाठी सध्या तरी अनुकूल स्थिती नाही आपण बघतो बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती अधूनमधून तयार होते बरेच मॉडेल साधारण तीस एक तीस तारखेच्या दरम्यान पावसाळं वातावरण आहेत आपण या मॉडेलच्या आधारे देखील ते बघणार आहोत परंतु आपण बघतो अधूनमधून ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात होत राहील फारसं पावसाळी वातावरण त्यामध्ये देण्याची क्षमता नाही मात्र थोडं अठ्ठावीस एकोणतीस तारखेनंतर जे ढगाळ वातावरण आहे यावर मात्र थोडा प्रभाव वेगळा असण्याची शक्यता आहे आपण बघतो आत्ता जे आपल्याला ढगाळ वातावरण अठ्ठावीसला रात्री आहे किंवा एकोणतीसला पहाटे दिसत आहे ते वेगळ्या प्रकारचं आहे यातून हलका पाऊस होऊ शकतो त्यामुळं एकूणच आपण बघतो की एकोणतीसला देखील जे मध्य महाराष्ट्रावर किंवा मा विदर्भात मराठवाड्यात जे ढगाळ वातावरण तयार होतं त्यातून हलका पाऊस होऊ शकतो अशा प्रकारचं ते ढगाळ वातावरण आहे तीस तारखेला आपण बघतो मराठवाडा मराठवाड्याच्या काही भागातसुद्धा पाऊसाळं वातावरण तयार होऊ शकतं आपण बघतो विदर्भामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग एकतीस तारखेला निर्माण होऊ शकतात एक तारखेला फारसं ढगाळी वातावरण या ठिकाणी दिसत नाही मुळं सध्या पावसाळी वातावरण नसल्यामुळे उष्णतामान वाढण्याची शक्यता अधिक आहे आज दुपारचं वातावरण आपण बघितलं तर नांदेडला चाळीस अंश एल्सियस तापमान राहण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे आपण बघतो जळगावला अकोल्याला चंद्रपूरला नाग नांदेड सोलापूरला चाळीस अंश शेल्शियस तर सांगलीला एक्केचाळीस अंश शेल्शियस तापमान सव्वीस तारखेला राहील सत्तावीसला जळगावला एक्केचाळीस अंश शेल्शियस तापमान होणार आहे इतरत्र नांदेडलाही एक्केचाळीस अंश शेल्शियस तापमान राहणार आहे म्हणजे कडक उन्हाळ्याकडे आता आपण जातो आहोत मार्च महिन्यामध्ये पहिल्यांदा आपण जळगावला बेचाळीस अंश शेल्शियस तापमान पाहतो आहोत तर सोलापूर नांदेड चंद्रपूर अकोला या ठिकाणी एक्केचाळीस अंश तापमान पाहतो तर याचा अर्थच असा आहे की कडक उन्हाळा सुरू होतो आहेच परंतु सुपर आल्नवचा जो प्रभाव होता तो मार्च एप्रिलवर आहे त्यामुळं या काळात देखील तापमान जास्त राहील परंतु तीस तारखेपासून एक हलकी वेव आणि ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात तयार होत असल्यामुळे तापमानामध्ये दोन अंशाची घट होईल आणि बऱ्याच ठिकाणी एकोणचाळीस अंशावर तापमान येऊ शकतं जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात पावसा संकुल अशा प्रकारचं ढगाळ वातावरण तयार होईल तेव्हा तेव्हा तापमानात काही प्रमाणात घट होईल असा अंदाज आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा